खरी कथा एकदा ऐकाच. विठ्ठल आणि साधू. विठ्ठलाची भक्ती आणि साधू. पंढरपूर जिल्ह्यातील एक शांत खेडेगाव, जिथे रामभाऊ नावाचा एक साधू विठोबाचा परमभक्त होता. तो आयुष्यभर सेवा, साधना आणि नामस्मरण करत गावकऱ्यांच्या दुःखांवर फुंकर घालणारा होता. रामभाऊ हा साधू लहानपणापासूनच अत्यंत श्रद्धाळू होता. त्याचे वडील गावातल्या मंदिरात पुजारी होते आणि आई साध्वी वृत्तीची. लहान वयातच आई वडील दोघेही वारले आणि तेव्हापासून रामभाऊने आपले जीवन विठोबाच्या सेवेस अर्पण केले. रामभाऊ पंढरपूरला पायी वारी करत जाई. त्याला विठोबावर अपार श्रद्धा होती. दिवस रात्र तो विठ्ठल विठ्ठल या नामस्मरणात रमलेला असे. लोक त्याला अन्न, कपडे किंवा पैशांची मदत करत, पण तो सगळं वाटून देई आणि स्वतः साध्या झोपडीत राहून विठोबाचं भजन करीत असे. गावोगाव फिरून तो विठोबाची महिमा सांगत असे. त्याच्या ओठांवर नेहमी विठोबाचं नाव असे. लोक त्याला विठोबाचा जीवाभावाचा भक्त म्हणून ओळखू लागले. त्याचं जीवन हे एक जिवंत उपदेश बनलं होतं. त्याचं नम्र बोलणं, दुसऱ्यांप्रती करुणा आणि प्रत्येकाला मदत करण्याची वृत्ती सर्वांनाच भारावून टाकत असे. रामभाऊ गावातील वृद्ध, आजारी आणि उपाशी लोकांची सेवा करत असे. विठोबाच्या नावाने अन्नदान करणे, औषधं देणे आणि प्रसंगी स्वतः उपाशी राहणे हे त्याचं नित्यकर्म झालं होतं. त्याची सेवा इतकी निस्वार्थ होती की गावकऱ्यांच्या मनात त्याच्याबद्दल श्रद्धा आणि प्रेम दुणावलं. एका पावसाळी ऋतूत रामभाऊ गंभीर आजारी पडला. ताप, खोकला, अंगदुखी, शरीर कमजोर झालं, पण तरीही तो विठोबाचं नामस्मरण करत राहिला. गावकऱ्यांनी औषधं आणली, पण काही उपयोग झाला नाही. त्याच्या चेहऱ्यावर मात्र भीती नव्हती, फक्त विठोबावर विश्वास होता. एका रात्री रामभाऊ अंगणात पडून असताना त्याला प्रकाशाची तिरीप दिसली. विठोबा स्वतः त्याच्यासमोर उभा होता. तेजस्वी रूप, करुणा भरलेले डोळे आणि हातात प्रसाद. विठोबाने त्याच्या कपाळाला स्पर्श केला आणि म्हणाला, रामभाऊ, तुझी सेवा मी पाहतोय. आता वेळ आलीये की माझी कृपा तुला प्रत्यक्ष अनुभवायला मिळावी. त्या क्षणापासून रामभाऊचा ताप उतरला. तो हळूहळू बरा झाला. गावात सगळीकडे ह्या चमत्काराची चर्चा झाली. लोकांनी त्याला देवदूत समजलं. रामभाऊ बरा झाल्यावर पुन्हा सेवेमध्ये रमला, पण आता त्याच्या कथा विठोबाच्या कृपेच्या अनुभवाने अधिक प्रभावी झाल्या. गावातल्या तरुणांना त्याने भक्ती, सेवाभाव आणि निस्वार्थतेचा खरा अर्थ शिकवला. शेवटी रामभाऊने एक मंदिर बांधलं विठोबासाठी आणि त्या चमत्काराच्या आठवणीसाठी. तो म्हणायचा, जिथे निस्वार्थ सेवा तिथे देव स्वतः येतो. विठोबावर श्रद्धा ठेवा आणि त्याच्या सेवेत मन गुंतवा. जय हरी विठ्ठल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका.